तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी आता उपमुख्यमंत्री Eknath Shinde बळ दिलंय. मुख्यमंत्र्यांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना समान अधिकार दिलेत. आता Ajit Pawar यांच्याकडनं सर्व विभागांच्या फायली या शिंदेंकडे जातील, त्यानंतर त्या मुख्यमंत्री फडणवीसांच्या मान्यतेसाठी जाणार आहेत. या निर्णयानं मुख्यमंत्री फडणवीस यांनी शिंदे यांना बळ दिल्याची चर्चा जास्त आहे. अधिक माहिती घेऊयात, रौनक कुकडे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. रौनक, काय अधिक माहिती या संपूर्ण घटनेसंदर्भात?
नाही, मुख्यतः प्रज्ञा, यात महत्वाचा जे निर्णय मुख्यमंत्र्यांकडून घेण्यात आलेला आहे, निश्चितपणे हे सरकार आल्यापासून अनेकदा अशा स्वरूपाच्या चर्चा रंगताना पाहायला मिळत होतं की कुठे ना कुठेतरी Eknath Shinde यांच्या पक्षाला आणि शिंदेंना कमजोर करण्याचा प्रयत्न सुरू आहे. मात्र ज्या पद्धतीचा हा आता हा निर्णय घेण्यात आलेला आहे की कुठलीही फाईल वेगवेगळ्या विभागाची हे अजित पवारांकडनं एकनाथ शिंदेकडे जाईल आणि नंतर शेवटच्या सिग्नेचरसाठी मुख्यमंत्र्यांकडे जाईल. त्यामुळे दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना जे महायुतीचे महत्वाचे घटक आहेत त्यांना समान अधिकार देण्याचा प्रयत्न मुख्यमंत्र्यांकडनं इथे केला गेलेला आहे. आणि मुख्यतः या निर्णयाकडे सर्व लोक ज्या पद्धतीने बघतायत की एकनाथ शिंदेना कुठे ना कुठेतरी परत एकदा बळ देण्याचं काम Devendra Fadnavis यांच्या माध्यमातून केला गेला आहे. प्रज्ञा.
नक्कीच या संदर्भात अर्थातच आता Ajit Pawar गटाची प्रतिक्रिया आणि स्वतः अजित पवारांची काय प्रतिक्रिया हे पाहणे तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.